हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. आता आपण सणासुदीचे दिवस सुरुवात झालेली आहे. आपण घरच्या घरी मस्त असा गोडाचा पदार्थ बघणार, ते पण एक वाटी तांदळापासून. मस्त अगदी छान हा गोडाचा पदार्थ तयार होतो. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. यासाठी मी एक छोटी वाटी तांदूळ 1-2 तास भिजवून घेतलेले आहेत. 1-2 तास असे आपण तांदूळ भिजवलेले आहेत. गॅसवर मी एक पातेलं ठेवलेलं आहे. आता या पातेल्यामध्ये आपण एक वाटी दूध ॲड करूया. आता या दुधामध्ये आपण जे तांदूळ भिजवून घेतले होते तांदूळ ॲड करूया आणि छान याला शिजवून घेऊया. मस्त असं छान आपला हा भात शिजला पाहिजे दुधामध्ये, अगदी मऊसूद झाला पाहिजे एवढं आपण याला छान शिजवून घेऊया. आपला दुधामध्ये छान भात शिजवून होत आहे तोपर्यंत आपण एक याला चाचणी करून घेऊया. आपण जशी गुलाबजामुनसाठी चाचणी करतो तशी आपण ही चाचणी तयार करूया. एक वाटी छोटे मी पाणी घेतलेलं आहे आणि एक वाटी साखर घेऊया यामध्ये. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त गोड करू शकता. आता याची छान आपण एक तारी अशी पाक चाचणी तयार करून घेऊया. नेहमी आपण गुलाबजामुनसाठी जशी तयार करतो त्याच पद्धतीने आपण ही चाचणी तयार करून घेऊया. चाचणी म्हणा की साखरेचं पाक म्हणा, गुलाबजामुनचं पाक म्हणा, तसं आपण तयार करून घेऊया. आपला पाक छान असा तयार झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. पहा मस्त अगदी जास्त असं चिकट पण नाही, जास्त पातळ पण नाही, असा छान असा पाक असा तयार झालेला आहे आपला. आता यामध्ये वेलदोडे 2-3 वेलदोडे असे सोलून घेतले ते ॲड करूया आणि गॅस बंद करून टाकूया. हा रेडी आहे आपला पाक. पहा आपण दुधामध्ये छान पहा किती मस्त भात शिजलेला आहे. पहा मस्त अगदी छान असा मऊसूद असा भात शिजलेला आहे. आता याला थंड करून घेऊया आणि याला मिक्सरला छान असं फिरवून घेऊया किंवा तुम्ही मॅशरने याला मॅश करू शकता. मस्त याचा असं घट्ट असा गोळा तयार झाला पाहिजे. पहा याला मिक्सरच्या भांड्यात काढलेलं आहे मी. आता याला मिक्सरला छान असं फिरवून घेते. छान असं आपण मिक्सरला फिरवून घेतलं आहे, पाहू शकता तुम्ही. मस्त अगदी घट्ट असं तयार झालेलं आहे बॅटर. आता याला काढून पहा, बॅटर आपण छान असं हे थंड करून घेतलं आहे. आता याला तेलाच्या हाताने आपण याचे गुलाबजामुनसारखे गोल गोल पेढे तयार करून घ्यायचे किंवा तुम्हाला लांबडे आवडत असेल तुम्ही याला लांबडे ह्याच्यामध्ये तयार करून घेऊ शकता. पहा तुम्ही गोल किंवा असे लांबडे ह्याचे गुलाबजामुन तयार करून घेऊ शकताय. पहा या पद्धतीने थोडं हाताला चिटकते म्हणून तेलाचा हात घेतलेला आहे आणि या पद्धतीने आपण सर्व आपले पेढे तयार करून घेऊया. पहा सर्व आपण तयार करून घेतलेलं आहे.
मग गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात तेल ॲड केलं. तेल अगदी कडकडीत गरम झालं पाहिजे आणि नंतर तुम्ही गॅस कमी केला तर चालेल, कारण का की तेल थंड असेल तरी फुटणार. त्यासाठी अगदी कडकडीत तेल गरम करायचं आणि सोडायचं. अगदी कडकडीत तेलात आपण सर्व सोडून घेतल्या पहा. आता याला कमी गॅसवर छान असं फ्राय करून घ्यायचं, म्हणजे आतनं कच्चे राहणार नाही. पहा, कमी गॅसवर मस्त छान असे आपण हे गुलाबजामुन पहा तयार करून घेतले. पहा किती सुंदर कलर आलेला आहे. चला तर काढून घेऊया. पहा, आपण छान असे गुलाबजामुन तयार करून घेतले आहेत. आता आपण तयार केलेला याच्यामध्ये पाकामध्ये आपण ॲड करूया. पहा, आपण साखरेचा पाक करून सोडला होता यामध्ये अगोदरच. आता हे आपण गरम गरम आपण हे गुलाबजामुन यामध्ये ॲड करूया. एक 10 मिनटं याला छान असं मुरू देऊया, म्हणजे आतपर्यंत पाक याचा गेला पाहिजे. आता 10 मिनटं आपण असं झाकून ठेवूया. पहा तयार झाले आहेत आपले गुलाबजामुन. पहा किती मस्त अगदी सॉफ्ट मस्त असे पहा गुलाबजामुन तयार झालेले आहेत. पहा मस्त टेस्टी. तुम्ही पण नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशा एका.